नमस्कार, मी आनंद शितोळे. पाचव्या टप्प्याची निवडणूक जी आहे लोकसभेची, ती महाराष्ट्रामध्ये होऊ घातलेली आहे. सगळ्या भारतामध्ये निवडणूक आहे. या वेळेला साहजिकच लोक असा प्रश्न विचारतात आहे की गेल्या 10 वर्षामध्ये आर्थिक पातळीवर काय झालेलं आहे आणि आर्थिक पातळीवर आपण काय केलेलं आहे हे सांगण्यासाठी सरकारची जी काही आकडेवारी तुमच्याकडे येते आहे, म्हणजे एक 2014 पासून आर्थिक पातळीवर काय काय झालं, मग त्यावेळेला नोटबंदी आहे, जीएसटी आहे आणि या सगळ्या गोष्टी आहेत ज्याच्यामुळं कधीही जीएसटीचं जे काही कलेक्शन आहे कधी कमी झालं, कधी वाढलं. नोटबंदीमुळे जो काही फटका बसलेला होता तो बसलेलाच होता. नोटबंदीमुळे कळालेली गोष्ट अशी होती की संपूर्ण भारतामध्ये आजही जो काही रोजगार आहे किंवा जे काही रोजगाराचं क्षेत्र आहे याच्यामध्ये जवळपास 30 ते 40 कोटी लोक ही असंघटित क्षेत्रामध्ये रोजगार मिळवतात किंवा रोजगारामध्ये काम करत आहेत. मग तुमचा जीडीपी ज्या वेळेला कॅल्क्युलेट केला जातो किंवा तो मोजला जातो, हा जीडीपी मोजण्याच्या ज्या काही वेगवेगळ्या पद्धती आहेत त्याच्यामधून सरकार ती आकडेवारी काढतं. ती आकडेवारी काढून त्या अनुषंगाने तुमच्यासमोर ह्या जीडीपीचे आकडे मांडले जातात. एक NSSO ज्याला आपण म्हणतो, नॅशनल सॅम्पल सर्व्हे ऑफिस जे आहे त्यांचा जो काही अहवाल आहे त्या अहवालानुसार भारताचा जो काही जीडीपी दाखवला गेलेला आहे तो जीडीपी दाखवत असताना वेगवेगळ्या ज्या काही कंपन्या आहेत ह्या कंपन्यांची आकडेवारी ताळेबंदातून जी घेतलेली आहे त्या आकडेवारीपैकी जवळपास 35 ते 36% कंपन्या ज्या आहेत ह्या मिसिंग आहेत किंवा त्यांचं वर्गीकरण योग्य पद्धतीने झालेलं नाही. आणि जर समजा अशी परिस्थिती असेल, जर ह्या कंपन्याच जर नसतील जागेवर, तर मग त्यांच्या ताळेबंदा आणि नफा तोटा पत्रकातून घेतलेल्या आकडेवरून काढलेला जीडीपी जो आहे हा जीडीपी कितपत खरा मानायचा आणि ह्या कंपन्या ज्या आहेत ह्या नेमक्या कुठं गेल्या ह्या शोधायचं असेल किंवा ह्या कंपन्यांचं नेमकं कामकाजाचं स्वरूप काय हे जर बघायचं असेल तर रजिस्टर ऑफ कंपनीज किंवा कंपनींचं जे मंत्रालय जे आहे, भारतामध्ये असणारी प्रत्येक प्रायव्हेट लिमिटेड किंवा लिमिटेड लायबिलिटी ज्याला आपण LLP म्हणतो आता, ती LLP किंवा नोंदणीकृत शेअर मार्केटमध्ये नोंदणी असणारी कंपनी जी आहे पब्लिक लिमिटेड कंपनी, ह्या सगळ्या कंपन्यांना त्यांचं memorandum of article, memorandum of association हे सगळं त्या कंपनीचं नाव जे आहे हे तयार करून त्या कंपनी रजिस्ट्रारच्या ऑफिसमध्ये जमा करायला लागतं. हे जमा केल्यानंतर वर्षभरामध्ये तुम्ही जे काही कामकाज करता, ह्या कामकाजासाठी म्हणून जे कंपनीचे बोर्ड रेझोल्युशन तयार केले जातात, हे बोर्ड रेझोल्युशन तुम्हाला तुमची जनरल मीटिंग झालेली आहे तिचं इतिवृत्त ह्या सगळ्याचा एकत्रितपणे सरकारच्या नियमाप्रमाणे, सरकारच्या फॉर्मॅटप्रमाणे ह्या सगळ्याचा तुम्हाला रिटर्न जे आहेत, ताळेबंद पत्रक आणि तुमचे हे सगळे कागदपत्र, ह्या सगळ्यांचे रिटर्न जे आहेत हे तुम्हाला रजिस्ट्रार ऑफ कंपनी किंवा ROC कडे दाखल करायला लागतं. मध्ये काही दिवसांपूर्वी 2019 साली सरकारने एक असा नियम काढला की ह्या कंपन्यांमध्ये ज्या कंपन्या फ्रॉड आहेत किंवा ज्या कंपन्या कामकाज करत नाहीत किंवा ज्या कंपन्या ऍक्टिव्ह नाही आहेत, ह्या कंपन्या बाजूला काढण्यासाठी सरकारने एक असा नियम काढला की मागच्या 3 वर्ष ज्यांनी ROC ला रिटर्न दाखल केलेले नसतील त्या कंपन्या आणि त्या कंपन्यांचे जे संचालक आहेत, मग ज्याला आपण डायरेक्टर्स म्हणतो, ह्या संचालकांचा रजिस्टर ऑफ कंपनीजकडे एक विशिष्ट नंबर असतो ज्याला DIN number म्हणतात, डायरेक्टर आयडेंटिफिकेशन नंबर. जर तुमच्या कंपनीने मागचे 3 वर्ष रिटर्न दाखल केलेले नसतील तर तुमचा DIN number जो आहे तो रद्द होईल आणि तुम्ही पुढे कुठल्याही कंपनीकडे संचालक म्हणून काम करू शकणार नाही. इतके सगळे काटेकोर नियम असताना भारतातल्या सगळ्या प्रायव्हेट लिमिटेड आणि पब्लिक लिमिटेड कंपन्यांना हे सगळं करावं लागत असताना तुमच्या 36% कंपन्या ज्या आहेत ह्या मिसिंग होणं आणि ह्या 36% कंपन्या मिसिंग झालेल्या असताना त्याच्यातला जो डेटा आहे, त्यांचा जो तथाकथित ताळेबंद आहे त्याच्यातून तुम्ही जीडीपी काढणं आणि ते जीडीपीचे तुम्ही ढोल वाजवणं म्हणजे बेडकी फुगवून तिला बैल करण्यासारखं आहे. मग अशा परिस्थितीमध्ये जर आर्थिक आघाडीवर तुम्ही ह्या जीडीपीच्या नावाने जर लोकांसमोर जाणार असाल आणि मतं मागणार असाल तर ह्या 36% कंपन्या नेमक्या कुठे गेल्या? मग जसं त्या हिंडनबर्गच्या रिपोर्टमध्ये म्हटलेलं होतं की ह्या शेल कंपन्या आहेत, ह्या शेल कंपन्यांनी स्वतःचं जे भांडवल होतं त्या भांडवलाच्या 95% 96% रक्कम जी होती ती विशिष्ट कंपन्यांमध्ये गुंतवलेली आहे आणि ह्या कंपन्यांचा जगभरामध्ये जिथं जिथं म्हणून त्या हिंडनबर्गच्या माणसांनी जाऊन शोध घेतला तिथं ह्या कंपन्यांच्या पत्त्यावर कुठेही या कंपन्या सापडल्या नाहीत. त्याच स्वरूपाचा हे प्रकरण आहे. थोडक्यात तुम्ही आकडेवारी जी आहे ही आकडेवारी तुम्ही तोडून मोडून मॅन्युप्युलेट करून फॅब्रिकेट करून लोकांसमोर मांडत आहात. मग जर समजा अशा पद्धतीने आकडेवारी तुम्ही मॅन्युप्युलेट करून मांडत असाल आणि जीडीपी वाढवून दाखवत असाल तर मग नेमकी तुमच्या देशाच्या अर्थव्यवस्थेची वाढ होते आहे की अर्थव्यवस्था खड्ड्यात जाते आहे हे जर तुम्हाला बघायचं असेल तर रोजगाराचा जो प्रश्न गंभीर उभा राहिलेला आहे आणि लोक जे रोजगारासाठी भांडत आहेत तिकडं बघितलं तरी आपल्याला कळतं की हे जीडीपीचे आकडे किती फसवे आहेत आणि किती खोटे आहेत. त्यामुळे महाराष्ट्राची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईच्या आसपासच्या ज्या काही निवडणुका आहेत, या निवडणुकांमध्ये लोकांनी ह्या मुद्द्यावर गंभीरपणे विचार करावा, आपण नेमके कुठे आहोत याचा विचार करावा आणि त्याच्यानंतरच योग्य तो निर्णय घ्यावा, ही आपणा सर्वांना विनंती आहे. धन्यवाद.